तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर येथील आम्ही हे सगळे विद्यार्थी आम्ही बिना संगम इथे आलो आणि बिना संगमला आल्यानंतर मेश्राम साहेब यांनी आम्हाला यांच्या मुलांची भजनं ठेवली होती आणि बिना संगमच्या हनुमान मंदिरामध्ये माणिकजी मेश्राम निखाडे, माणिकजी निखाडे यांनी आम्हाला इथे भजनाची सेवा देण्यासाठी बोलवलं होतं. ती सेवा आम्ही बिना संगम इथल्या हनुमान मंदिरामध्ये दिली आणि नंतर गावामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम होता. त्या निमित्तानं आता इथे आम्हाला नारळ पाणी देण्याचं त्यांनी आम्हाला आमचं स्वागत केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्व मुलं आणि आम्ही सगळे मंडळी त्यांचे आम्ही धन्यवाद देतो. त्यांना त्यांचे ऋणी आहोत. अशाच प्रकारचं प्रेम आमच्यावर असू द्या. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की, बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की जय. गुरुदेव जय गुरुदेव. धन्यवाद. जय गुरुदेव.